राज्य मंत्रिमंडळाचा लवकरच विस्तार, तेज मराठी न्यूजला खात्रीशीर सूत्रांची माहिती. लोकसभेतील पिछेहाटीनंतर राज्य सरकारचा निर्णय, पुढील आठवड्यात होणार मंत्रिमंडळ विस्तार, नाराजांना खुश करण्याचं सरकारचे प्रयत्न. रविवारी शिंदे गटाच्या आमदार खासदारांची बैठक. बातमी आहे राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराची. गेले अनेक महिने रखडलेला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार पुढील आठवड्यात होणार असल्याची माहिती खात्रीशीर सूत्रांनी दिली आहे. त्यापूर्वी उद्या म्हणजे रविवारी राज्यातील आपल्या आमदार खासदारांची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलावली आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे असं सांगितलं जात होतं, परंतु त्याला मुहूर्त सापडत नव्हता. अखेर लोकसभा निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीमुळे सत्ताधाऱ्यांना मंत्रिमंडळ विस्तार करणं भाग पडतंय. सत्ता पक्षातील काही आमदार मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु सरकारची मुदत संपत आली तरी पदरात काहीच पडत नाही. अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खास अशी ओळख असलेले आमदार देखील मंत्रिपदापासून वंचित राहिलेत. त्यामुळं नाराजी वाढत चालली होती. त्यातच लोकसभा निवडणूक निकालानंतर शिंदे गटातील काही आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याच्या बातम्या येऊ लागल्यानं लवकरच मंत्रिमंडळ विस्तार करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. पुढील आठवड्यात गुरुवार किंवा शुक्रवारचा मुहूर्त यासाठी काढला जाण्याची शक्यता आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.